Sangli मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीचीच हवा, सचिनदादा पौटे. Sangli मतदारसंघामधून gopichand padalkar हे प्रचंड मताधिक्य घेऊन विजयी होणार आहेत असा ठाम आत्मविश्वास gopichand padalkar यांचे खंदे समर्थक सचिनदादा पौटे यांनी व्यक्त केला असून आता आम्हाला एकच छंद गोपीचंद संसदेत मग्न असे चित्र पाहायला मिळावे यासाठी सचिनदादा पौटे व मित्रपरिवार अहोरात्र परिश्रम घेताना दिसत आहेत. बहुजन वंचित आघाडी मधून gopichand padalkar हे दोन ते अडीच लाख मतांनी विजयी होणार आहेत. सध्या बहुजन वंचित आघाडीचीच हवा असून सर्व वातावरण गोपीचंदमय झाले आहे. gopichand padalkar यांना यांच्या सभेला व कॉर्नर सभेला प्रचंड गर्दी होत आहे. P B S news करता सचिन ओवार.
येणार वंचितांचं राज र, छाती ठोक सांगतो आज र. येणार वंचितांचं राज र, छाती ठोक सांगतोय आज र. काका मामा मावशी ताई ऐका तुम्ही अक्का, अहो काका मामा मावशी ताई ऐका तुम्ही अक्का. विरोधकांना देऊ धक्का, विरोधकांना देऊ धक्का, मारा कब्बशीवरती शिक्का. विरोधकांना देऊ धक्का, मारा कब्बशीवरती शिक्का.
विरोधकांना देऊ धक्का, मारा कपाशीवरती शिक्का.